संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप तातुराम पाटील, माजी उपसरपंच, आतकरगाव, खालापूर. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाच्या पूर्वनियोजित बैठकीचे आयोजन. आमलोली येथे जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था विभाग रत्नागिरी गुहागर केंद्र यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाच्या पूर्वनियोजित बैठकीचे आयोजन आमलोलीतील गुहागर तालुका कुणबी नागरी पतसंस्थेच्या सभागृहात करण्यात आले. या बैठकीसाठी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे सचिव केदार चव्हाण उपस्थित होते. आपल्या संस्थेने ठाणे, पालघर, मुंबई, रत्नागिरी या ठिकाणी जे उपक्रम केले आहेत तसेच उपक्रम आपण गुहागरमध्ये सुद्धा राबवणार आहोत. सध्या आपल्या संस्थेच्या माध्यमातून गुहागरमध्ये महिलांसाठी शिवण क्लास केंद्र, माहिती केंद्र तसेच गुहागरमधील रुग्णांना रत्नागिरी येथे नेण्यासाठी मोफत ॲम्ब्युलन्स सेवा, तरुणांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र असे सर्व उपक्रम राबवले जात आहेत, अशी माहिती संस्थेचे सचिव केदार चव्हाण यांनी आमलोली येथे बैठकीदरम्यान बोलताना दिली. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.